बघा ते वासाला कसं गुंडाळायला ते येईना पण झाला आता. त्या खापऱ्यात दिसायला लागलाय तिथनं. आ, बाहेर येते, मुडकं काढते आणि आत जाते परत.
येते काय?
दादा, भाऊ एक मिनिट हा.
या बांबू कशी आत गेली. हा अबे इथनं इकडं ह्या इथं पट्ट्यात एवढ्या एवढ्या ह्याच्यात. टाक खाली टाक म्हणजे लावतो ती. ती वहिनी जात जमणार बाहेर गई ना, बाहेर गई ना.
ए तुषार, तुषार.
बघा ते वासाला कसं गुंडाळायला ते येईना पण झाला आता.
तर मी आता लक्षित वसाहत या एरियामध्ये आले. या ठिकाणी यांच्या घरावरती यांनी साप जाताना बघितलेला. तर आपण आता सगळे कौलं वगैरे काढल्यात. संदीप दादा आपल्यासोबत आहेत, त्यांनी आपल्याला इथं मदत केलं खापऱ्या काढायला. तर या ठिकाणी हा अतिशय सुंदर असा धामण जातीचा बिनविषारी साप आहे. याला इंग्लिशमध्ये रॅट स्नेक म्हणतात. तर इथं पलीकडे शेत आहे, त्यामुळं हा त्यांच्या घरामध्ये आला असावा, पण घाबरतात त्यामुळे लोक लगेच पकडायला बोलवतात. तर हा अतिशय सुंदर असा धामण जातीचा साप आहे आणि ह्याचं आवडते खाद्य उंदीर आहे. हा साप शेतकऱ्यांचा मित्र आहे, कारण हा सर्वात जास्त उंदीर खाते. उंदीर खायची मशीन म्हणलं जातं या सापाला. वर्षाला उंदराची एक जोडी आठशे ते नऊशे पिल्लांना जन्म देते आणि या उंदरांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम साप करत असतात. त्यामुळे कोणाच्या घरी साप आल्यास त्याला मारू नका. जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागाच्या एकोणीस सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. तर चला आपण जास्त वेळ न घालवता लगेच त्याला पॅक करूया आणि याला पुन्हा याच्या आधीपासून मुक्त करूया.
हे पोरगं आलं की नाही याला
ताईंना म्हणावं जाईना तुमच्या घरात राहणार. होय ताई, जाईना ना व तुमच्या घरात राहणार म्हणत्या.
हा नको नको आमच्या घरात वाघ.
अहो राहू दे की, शेत आहे ना तुमच्या इथं.
नाही, त्या बांधून ठेवतात तुम्ही.
नको नको.
तर या सापाला आता आपण सेफली पॅक केलंय. तर चला जरा पुन्हा याच्या आधीवासामध्ये मुक्त करूया.
अ, तर आता रेस्क्यू केलेल्या धामण सापाला आपण या ठिकाणी रिलीज करतोय. अ, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.